बहुजन विकास आघाडी गेल्या 35 वर्षापासून राजकारणामध्ये 35 वर्ष राज्य केलेलं आहे. असं असताना असं काय घडलं की उमेदवारी घोषित करायला इतका वेळ लागला?
नाही, असं काहीच नाही. उमेदवार आमच्या ते कधीच घोषित झालेलं आहे. आज उमेदवार घोषित होऊन आमच्या जवळ 8-10 दिवस झालेले आहेत.
असताना वाढवण बंदराविषयी तुमचा काय निर्णय असणार आहे पुढे येणाऱ्या काळात?
त्या बघा, आमचा खासदार निवडून येणार आहे. आमचा खासदार निवडून आल्यानंतर आमचा वाढवण बंदराला विरोध राहणार आहे.
लोकसभेमध्ये आता चौरंगी लढत होणार आहे. आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार आहेत बळीराम जाधव. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरून बहुजन विकास आघाडीच्या मनात नेमकी काय खतखत आहे. सर्वप्रथम सर, तुमचं अभिनंदन की लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. काय विषय असणार आहेत आणि काय मुद्दे असणार आहेत तुमचे लोकांसमोर जाण्यासाठी? कारण आपण जर पाहिलं तर चौरंगी लढत ही होणार आहे. चार उमेदवार, चारही उमेदवार मातब्बर आहेत. तुमच्या उमेदवाराचा तुम्ही कसा प्रचार करणार?
आमच्या उमेदवाराचा विकासाच्या जोरावर आम्ही प्रचार करणार आहोत, कारण बहुजन विकास आघाडी नेहमी विकासाच्या जोडीला राहिलेल्याने विकासाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या समोर जातो आहोत. आम्ही जो वसई विरारमध्ये विकास केलेला आहे, पालघर जिल्ह्यामध्ये केलेला आहे, बोईसरमध्ये आमच्या आमदारांनी विकास केलेला आहे. हे आमचे 3 आमदार आहेत लोकनेते, ज्यांना आम्ही आराध्य दैवत मानतो, ते Hitendra Thakur, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या सभापती आहेत मनीषा निमकर, काही आमचे सभापती आहेत, काही आमचे सरपंच आहेत. आमच्याकडे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक चेअरमन राजेंद्र पाटील आहेत आणि आमच्या असंख्य कार्यकर्ते किंवा असंख्य आमच्या बहुजन विकास आघाडीचे नेते, मग ते प्रथम महापौर राजीवजी पाटील असतील, प्रथम महिला महापौर आमच्या प्रवीणाताई असतील, आमचे माजी अध्यक्ष काशीनाथ दादा असतील, मानकर साहेब असतील, उमेश नाईक असतील, अनेक असे असंख्य कार्यकर्ते आहेत की त्यांची नावं घेणं मुश्किल होईल एवढे कार्यकर्ते आमचे रात्रंदिवस. आमचा शेवटचा कार्यकर्ता आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूरापासून तर शेवटच्या ग्रामपंचायत, मग तो जव्हार, मोखाडा, तलासरी, पालघर, बोईसर कुठेही शेवटच्या खेड्यापाड्यापर्यंत असलेला कार्यकर्ता हा बहुजन विकास आघाडीचा जोमाने कार्य कामाला लागलेला आहे. त्याच्यामुळं आमचा विजय हा निश्चित आहे.
सर, आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडी गेल्या 35 वर्षापासून राजकारणात आहे. राजकारणामध्ये 35 वर्ष राज्य केलेलं आहे. असं असताना असं काय घडलं की उमेदवारी घोषित करायला इतका वेळ लागला?
नाही, असं काहीच नाही. उमेदवार आमच्या ते कधीच घोषित झालेलं आहे. आज उमेदवार घोषित होऊन आमच्या जवळ 8-10 दिवस झालेले आहेत, त्याच्यामुळे उशीर होण्याचा प्रश्नच येत नाही.
काय उमेदवार म्हणजे तुम्ही उमेदवारी जेव्हा भरली त्यावेळेला सिटी निशाणी पण तुम्ही दिलेली आहे, तर सिटी निशाणी तुम्हाला मिळणार आहे की निशाणी दुसरी असणार?
हे बघा, निशाणी सिटी मिळू दे नाही तर कुठलीही निशाणी आम्हाला मिळू दे. मागच्या वेळेस पण ज्या वेळेस 2000 मला वाटतं 19ला मी उमेदवार असताना आम्हाला काही अडचणी आल्या आणि त्यावेळेस रिक्षा निशाणी मिळाली, तेव्हा मीडिया एवढी फास्ट नसताना देखील आम्ही ती 4 दिवसामध्ये संपूर्ण खेडेपाड्यात पोहोचवली. आता देखील असं निशाणी पोहोचवायला मीडियाच्या माध्यमातून किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कुठलाही आम्हाला प्रॉब्लेम होणार नाही.
एक महत्वाचा प्रश्न सर, तुम्ही स्थानिक इकडचे आहात, अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीमध्ये काम करतात, त्याच्या अगोदरपासून तुम्ही समाजसेवक मध्ये होतात. असं असताना vadvan बंदराविषयी तुमचा काय निर्णय असणार आहे पुढे येणाऱ्या काळात?
हे बघा, आमचा खासदार निवडून येणारच आहे. आमचा खासदार निवडून आल्यानंतर आमचा vadvan बंदराला विरोध राहणार आहे, संपूर्ण विरोध असणार आहे.
संपूर्ण विरोध असणार आहे, आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव होते. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जर बहुजन विकास आघाडीने ही बाजी मारली किंवा राजेश पाटील खासदार झाले तर vadvan बंदरासाठी ते नक्कीच खटपट करतील, vadvan bandar रद्द व्हावा यासाठी काम करतील. असं असताना पाहण्यासारखं ठरेल. आता ही लढत चौरंगी होणार. Top 10 Maharashtra news, Palghar.